अवैधरित्या तलवारी बाळगणाऱ्या इसमावर नाशिकरोड पोलिसांची कारवाई केली आहे. नाशिकरोड पोलीस गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख यांना नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा खाकी रंगाच्या बॉक्समध्ये तलवारीसारखे हत्यार घेऊन ते चेहडी पंपिंग ठिकाणी येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यानं तात्काळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सदर ठिकाणी जाऊन पथकानं चेहडी शिवारात रस्त्यावर साध्या वेशात सापळा रचून गणेश रामा हिरणमाळे, वयवर्ष 19, राहणार चेहवी पंप योग संगमेश्वर नगर, भगवा चौक, चेहडी पंपिंग, नाशिक रोड यास मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यामध्ये 4 लोखंडी तलवारी, 6,000 किमतीचा मुद्देमालासह पंचनामा करून टेमगर यांनी ताब्यात घेतले. अजय देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यात विजय टेमगर हे तपास करत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक जगताप, पोलीस निरीक्षक सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विजय हेमगर, अविनाश देवरे, नाना पानसरे, विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख, गोकुळ कासा, रोहित शिंदे, दत्ता वाजे, योगेश रानडे, संतोष पिंगळ यांनी केली आहे.